आज पोरांनी गर्जना दिलं तर एवढ्यात तुमच्या नावाच्या पोर इसरली वाटत तुम्ही शिवजयंतीला कस तुमच गाणं गात तुमच कौतुक करतात म्हणतात आम्ही शिवबा भक्त आणि मग म्हणतात आम्ही शिवबा राजाचं भक्त राजा पण आज बात माग पुढं बघत नाहीत सांडताना एकमेकाचं जातीवादापायी रक्त आता काय सांगावं राज या पोरासनी शिवबा राजानं कधी के भेदभाव केलाच नाही आपल्या सैन्यात अठरा पगड जाती जमाती जा आणि प्रत्येक जातीचा जा तुम्हाला बिलही आदर लोकांनी चांगलाच डाव साधला आणि स्वराज्यात जातीवाद मात्र वाढला राज तुम्ही जर राज असतात तर तुमचं बी डोळं पानवलंच असतं नाही